कधी हेअरकट करताना वाटलंय का, अरे किती केस कापतोय हा? माझ्यासोबत एक्झॅक्टली तेच झालं. खूप दिवस विचार केल्यानंतर आणि केसांना खालून वीक झालेलं बघितल्यानंतर मी ठरवलं की आज हेअरकटला गेलंच पाहिजे. जाण्याआधी सनस्क्रीन अप्लाय केली आणि माझ्या दोन कझन्सना घेऊन मी निघाले. तिथे गेल्यानंतर त्यांनी विचारलं, कसा हेअरकट हवा आहे? मी म्हणाली, स्टेप विथ लेअर, पण लेंथ कमी नका करू. मग त्यांनी सुरू केला माझा हेअर वॉश. खूप रिलॅक्स, झोपून जावंसं वाटत होतं. मग त्यांनी हेअरकटला सुरुवात करण्याआधी मला जाणवलं की नसते कापले तरी चालणार होतं, पण माझ्याकडे शांत बसण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मग त्यांच्याशी थोड्या गप्पा करत हेअरकट कंप्लीट झाला आणि ब्लो ड्रायला सुरुवात झाली. हेअर हलकासा बाउन्स घेत होता आणि ते पाहताना मी फायनल रिझल्टची वाट बघत होती. आणि जेव्हा मी ते कंप्लीट झालेलं पाहिलं, खरंच मला खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं. एकदम सिम्पल, क्लीन आणि सेटल वाटत होते केस. कधी कधी छोटीशी रिफ्रेश फिलिंग पूर्ण मूड बदलवून टाकते. तुम्हाला हा हेअरकट कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा.